नमस्कार मंडळी, मी आता फ्रोझन वाटाणा बनवणार आहे. आता मंडईमध्ये मस्त हिरवागार वाटाणा भाज्या हिवाळा असल्यामुळे आला, तर मी 2 ते 3 किलो वाटाणा आणला, स्वच्छ धुतला, त्यातला खराब खराब निवडला आणि आता घरच्या घरी फ्रोझन वाटाणा कसा बनवते बघा.
चला.
कमीत कमी 8 महिने तरी तो आपल्याला वापरता आला पाहिजे.
वा.
मी हे 3 ते 4 लिटर पाणी ठेवले. ते पाणी उकळलं. हे पाणी उकळल्यावर त्याच्यात 2 चमचे मीठ टाकायचं, 2 चमचे साखर टाकायची, कारण का तो वाटाणा हिरवागार राहिला पाहिजे. आणि तो 3 मिनिटं उकळायचा आपल्याला.
फक्त 3 मिनिट?
फक्त 3 मिनिट. आता हा 3 मिनिट हाय हीटवर उकळायचा. 3 मिनिटं उकळायचा. हा छोटा छोटा वाटाणा कवळा येतो, वर येतो. आणि 3 मिनिटांनी हा पूर्ण वाटाणा वर येतो शिजल्यानंतर. आणि मग नंतर तो जाळीमध्ये काढायचा, तो निथळायचा आणि बर्फाच्या पाण्यात टाकायचा. आता हा वाटाणा आपण गाळून घेऊ आणि गाळला की 1 मिनिटांनी लगेच बर्फाच्या पाण्यात टाकू. आता छान निथळून घेतलाय. आता ह्या बर्फाच्या पाण्यात हा वाटाणा सोडायचा आहे फक्त अर्ध्या मिनिटासाठी.
फक्त अर्धा मिनिट ठेवायचं यामध्ये.
फक्त अर्धा मिनिट.
कलर सुंदर आलाय.
साखरेमुळे.
वा.
1 चमचा साखर काढून नितळून घ्यायचा त्याला आणि स्वच्छ पांढऱ्या कपड्यावर 1 ते 2 मिनिटं पूर्ण सुकून द्यायचा आणि मग बॅगमध्ये भरायचा. हा वाटाणा आपण आता अर्ध्या तासासाठी सुकून घेऊ. हा वाटाणा हा पूर्णपणे सुकलाय, तर मस्त असा कॅरी बॅगमध्ये भरायचा आणि होता होईल एवढा आहे ना छोट्या छोट्या कॅरी बॅगमध्ये भरायचा. म्हणजे काय होतं, काढताना आपल्याला थोडा थोडा काढता येतो, नाही तर असा एक डबा घ्यायचा आणि त्याच्यावर असे कॅरी बॅगचे कागदाचे लेअर ठेवायचे असे. थोडा ह्याच्यावर असा वाटाणा टाकायचा आणि परत थोडा लेअर टाकायचा, म्हणजे तुम्हाला काढताना वापरताना सोपा पडेल. आणि काढताना पण आहे ना, कॅरी बॅग टाकली, एक लेअर टाकलेली आहे, आता परत दुसरी लेअर टाकायची, म्हणजे काढताना आपल्याला सोपा पडेल. आणि कसं होतं, बर्फ बर्फ झाल्यानंतर आपल्याला फोडता येत नाही ना, त्याच्यामुळे एकदम कॅरी बॅगमध्ये भरायचा नाही. म्हणजे करायच्या वेळेस आहे ना अर्धा तास बाहेर काढायचा, तो बरोबर लूज होतो आणि लूज झाल्यावर आपल्याला वापरता येतो. एकदम नाही करायचं. ते कसं आहे, नॅचरल कलर नाही आणि आहे ना मार्केटमध्ये तर महाग मिळतो, शिवाय त्यात कलर असतो आणि कलरचं खाणं म्हणजे सोपं नाही. त्याच्यामुळं घरच्या घरी कसा नॅचरल बनला, काय टेन्शन नाही, एकदम ग्रीन, स्वस्तात मस्त आणि आरोग्याला चांगला.
स्वस्तात मस्त. <laughs>
काय आहे का टेन्शन? तर तुम्ही पण असा करून पहा.